आज गुरसाळ्याचं मैदान झालं आणि बऱ्याच प्रेक्षकाच्या नजरा बारीक ड्रायव्हरने आपल्याकडे करून घेतल्या. आज जुना काळात जशी बांड्याची जी गाडी मारायची, आज तशी गाडी मारताना दिसले आणि नवीन जोशात पुन्हा एकदा बारीक ड्रायव्हर आज प्रेक्षकाच्या नजरा सगळ्या तुमच्या होत्या.
बरोबर आहे की आज गाडी तशी पळाली होती हरण्याची आणि रायफलची आणि गाड्या एवढ्या मोठ्या सगळ्या होत्या आज, त्यात गाडीने एक नंबर केला म्हणजे. आणि गाव बी शेजारी असल्यामुळे सगळी गावाची लोक सगळे आज आली होती, त्यामुळं काय ते गाडीने करावी इच्छा होती आणि गाडीने एकच नंबर केला.
ड्रायव्हर, जुने दिवस आठवलं का आज?
काय जुन्या आणि नवं, पण आता म्हणजे जशी गाडी जुनी पळाली तशी पळायच्या गाड्या तशी आज गाडी चांगली पळाली आज मोठ्या गाड्यात.
आता काय होतं माहिती आहे का, ड्रायव्हर म्हणलं की मोठा रोल असतो बैलगाडी क्षेत्रात. कुठे एक चुकी एका सेकंदाची आणि हार, निम्म्यापासून उभं राहून आला. आज एवढी कशी गॅरंटी की उभं राहिलो तरी फरक टाकणार?
त्यो शिमी 3 नंबर शिमी सगळा टाच होता आणि सगळ्या गाड्या एक नंबरच्या गाड्या होत्या. आणि एवढ्या गाडीत म्हणजे कसं असतंय, एवढ्या गाडीत तर गाडी पळाली आणि एवढ्या अंतरानं लागणं स्वप्न असते, ते आनंदाच्या भरात आपलं उभं राहून आलो. चांगली गाडी पळाली शिमीला पण.
आटपाडीचं मैदान आठवून दिल.
आटपाडीत एक तसं ना आता एक लय दिवसात ना गाडी बी पळवली आणि लय दिवसात बी एक नंबर केला. कारण की ह्याच्या आधी काय आपले ड्रायव्हर, बाहेर ड्रायव्हर, सोन्या ड्रायव्हर हे आपली गाड्या पळवत होते दररोज, त्या बी गाड्या फायनल राहत होत्या, एक करत होत्या. पण मीच गाडी आणायचं जरा टाळलं होतं. पण आज रायफल असल्यामुळं रायफल काय दुसऱ्या ड्रायव्हरांच्या हातावर पळत नाही, त्यामुळं म्हणलं मीच हाणावी गाडी आज आणि गाडीने एक नंबर केला.
ड्रायव्हर, तुम्ही सांगितलं टॉपचा सीम आहे, खाली मनात काय चाललेलं आज?
काय नाही, म्हणजे किती बी गाड्या टाच असल्या आणि किती बी गाड्या एक नंबरच्या असल्या तरी आपला बैलावरती असणारा विश्वास आणि आपल्या स्वतःवरती, आणि मी कधीच विश्वास डगमगून देत नाही. कारण की माझा मला स्वतःला म्हणजे हे असतो आत्मविश्वास की काय नाही, आपण किती गाड्या असल्या कुणाला कसं फसवायचं काय स्किल आहेच की आपल्या पहिले इतक्या वर्षी आपण गाड्या आणतोय म्हणजे थोडाफार आपल्याकडे तेवढा अनुभव आहेच की एवढ्या वर्षांचा.
आता काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस माणसाला साथीदार भेटत असतो, लग्न ठरत असतं, त्या बंधनात माणूस जोडला जातो, त्यावेळेस लक्ष कुठेतरी भरकटत असतं. सगळ्याच माणूस म्हणले की प्रेम आलं, सगळ्या भावना आल्या. अजून एकाग्र मन ठेवून पण त्याच ह्यानं तुम्ही गाड्या आणता, असं विचलित झालं नाही? कारण प्रेक्षकांच्या बऱ्याच भावना होत्या की आता लग्न ठरलेलं आहे, जोशात आहेत.
नाही, तसं काय नाही, म्हणजे लग्नाचा आणि ह्याचा म्हणजे एक काय गोष्ट नाही, हे आपलं पहिल्यापासून क्षेत्र आहे ह्या आणि ह्या क्षेत्रात आपलं नाव आहे आणि त्यामुळं काय म्हणजे, आणि मला घरच्या म्हणजे त्यांचा बी सपोर्ट असल्यामुळं मला काहीच म्हणजे काय गोष्टीचं काय वाटत नाही असं मैदानात हे. कारण की त्या सासरवाडीचा म्हणा, त्यांच्या घरातल्यांचा सगळ्यांचा, मग सासऱ्यांचा, मेहुण्यांचा, सगळ्यांचा मला सपोर्ट असतो.
आता बाईट बऱ्याच पडल्या. बैलगाडी क्षेत्रामुळेच विठ्ठल नानाचं आणि बारीक ड्रायव्हरांचं लग्न ठरलं.
बरोबर आहे की बैलगाडी क्षेत्रामुळेच आपल्याला म्हणजे ही नवीन माणसं जोडली गेली आणि प्रेमासारखी माणसं, प्रेम स्वभावाची मिळाली. भाग्यच म्हणायचं आपल्याला या नादामुळे आपल्याला ही प्रेमळ माणसं मिळाली आणि संबंध सोयरी जुळलं आमचं.
बारीक ड्रायव्हर, आज फायनल असा होता की इतिहासात नोंद करण्याजोगा होता, सगळ्यात टाच गाड्या.
होय, सगळ्या म्हणजे पेडगावसाठी सगळ्यांनी आजचं पैरं म्हणा, नियोजन म्हणा, परफेक्ट करून आजच्या गाड्या आल्या होत्या सगळ्या. कारण की पेडगावची रूपरेषासाठीच आजच्या मैदानात सगळी आली होती. आणि गाड्या आणि आम्हाला बी आत्मविश्वास होता मला ह्या गाडीचा काय नाही काय. ह्या पैरात मी आधी 8-10 दिवस करून ठेवला होता ही गाडी पळवायची म्हणून ह्या मैदानाला. आणि चांगली गाडी पळाली. बघू आता कुठं पळती गाडी आता यांच्या हिशोबानं मालकांच्या.
पेडगावचं कसं नियोजन आहे? कारण तुमचं नियोजन टाच असतं.
पेडगावला बघू आता काय, ही गाडी आहे अजून एखादी बघायची चांगली गाडी. आणि
मित्रांनो, शुभेच्छा देवा बारीक ड्रायव्हर असणे, असंच गुलालात राहतील. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.